नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंची अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओज आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्र, खूपच सुंदर अशी आणि आपल्या बजेटमधील सर्वात स्वस्त संपूर्ण माती प्लॉट असलेली जागा आज आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्र, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही जागा जिल्हा रत्नागिरी, तालुका लांजा या ठिकाणच्या असून कोल्हापूर राजापूर या स्टेट हायवेपासून आपली ही जागा अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर आहे. सदरच्या या जागेस डांबर रोडपासून अधिकृत तीनशे मीटर इतका कच्चा पाणंद रस्ता देखील उपलब्ध आहे. या जागेचे खास वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण जागा ही मातीची आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी या जागेमध्ये कोणत्याही प्रकारची शेती किंवा या ठिकाणी फळबाग लागवड नक्कीच करू शकता.
मित्रो, व्हिडिओमध्ये आता आपण पाहत असाल निसर्गाच्या सानिध्यात असलेली सपाट, थोडीफार वरकस, चढ उताराची व संपूर्ण लाल मातीची जागा आहे. मित्रो, संपूर्ण जागा ही माती प्लॉट असल्याकारणामुळे आपण या जागेमध्ये आंबा लागवड, काजू, फणस, पेरू इत्यादी प्रकारची खूप उत्तम अशी शेती या ठिकाणी नक्कीच करू शकता. मित्रो, माती प्लॉट असल्याकारणामुळे आपणास या जागेस डेव्हलपमेंट खर्च देखील खूपच कमी प्रमाणात आहे. खूपच कमी खर्चात संपूर्ण जागा ही आपण लागवडीखाली आणू शकता. तेव्हा अशी सपाट व लाल मातीची निसर्गाच्या सानिध्यात असलेली जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रो सोडू नका. मित्रो, सदरच्या या सपाट, वरकस व संपूर्ण माती प्लॉट असलेल्या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे अठरा एकर असून सिंगल सातबारा असलेली वर्ग एक दोन फॅमिलीच्या नावावर असलेली क्लिअर टायटल अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. मित्रो, या जागेपासून वाडी वस्ती ही एक किलोमीटर अंतरावर असून तालुक्याचे ठिकाण पाचल देखील या जागेपासून अवघ्या सतरा किलोमीटर अंतरावर आहे. दळणवळणाचा विचार केला तर तालुक्यातून या ठिकाणी या जागेपर्यंत एस टी बस सुविधा देखील उपलब्ध आहेत. तसेच कोल्हापूर शहर पंच्याहत्तर किलोमीटर, रत्नागिरी सत्तर किलोमीटर तर गोवा पणजीम हे शहर देखील आपल्या या जागेपासून अवघ्या दोनशे किलोमीटर अंतरावर आहे. मित्रो, व्हिडिओमध्ये आपण पाहत असाल की या जागेमध्ये काही ठिकाणी खैराची लागवड केली असून बाकीच्या जागेमध्ये जंगली झाडीझुडपे आपणास पाहावयास मिळत आहेत. मित्रो, या जागेमध्ये आपण जंगली झाडीझुडपे साफ करून या ठिकाणी वनस्पती लागवड देखील करू शकता किंवा या ठिकाणी ॲग्रो टुरिझमसारखा प्रोजेक्ट देखील राबवून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा नक्कीच कमवू शकता. शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन, गायपालन इत्यादीसारखा छोटा मोठा व्यवसाय देखील या ठिकाणी सुरू करून या व्यवसायातून खूप चांगल्या प्रकारचा नफा हा मित्रो नक्कीच कमवू शकता. मित्रो, आता आपण जाणून घेऊ या जागेसाठी पाण्याची व लाईटची कशा प्रकारे व्यवस्था करू शकता. पाण्यासाठी आपणास या जागेमध्ये बोरवेल किंवा विहिरीचा वापर करावा लागेल. बोरवेलला किंवा विहिरीस आपणास या ठिकाणी पन्नास ते शंभर फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. लाईटसाठी म्हणाल तर आपल्या या जागेपासून मेन रोड हा अवघ्या तीनशे मीटर अंतरावर आहे. त्यामुळे मेन रोडवरून आपणास दोन ते तीन पोलमध्ये या ठिकाणी लाईटची देखील व्यवस्थाही नक्कीच करता येईल.
मित्रहो, या कोकणातील सपाट व संपूर्ण लाल माती असलेल्या जागेची किंमत ही आम्ही फक्त दोन लाख नव्वद हजार रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून ही किंमत नॉन नेगोशिएबल किंमत आहे. कारण एवढ्या कमी किमतीत तेही सपाट व संपूर्ण मातीची जागा आपणास रत्नागिरी जिल्ह्यात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा आजच या प्लॉटसाठी आपली साईट विजिट बुक करा व ही जागा पाहून आपणास ही जागा आवडल्यास ही जागा विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रहो, इतक्या कमी किमतीत तेही अशी जागा आपणास भविष्यात पुढे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा आपण आज या जागेमध्ये गुंतवणूक कराल तर भविष्यात या जागेची किंमत ही आपणास गगनाला भिडलेली पाहावयास मिळेल. कारण एवढ्या कमी किमतीत जागा आपणास भविष्यात मिळणे म्हणजे खूपच कठीण आहे. तेव्हा आज आपल्या पैशाची गुंतवणूक या जागेमध्ये करा व आपले भविष्य उज्ज्वल करा. मित्रहो, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणाची जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ninety one property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वर दिलेल्या आमच्या ninety one property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रहो, आपणाची जागा आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, तसेच या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, तसेच आमच्या ninety one property YouTube चॅनलला फॉलो देखील करा. या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.